तारदाळ येथील संशयास्पद दुबार फेरफार नोंदीच्या चौकशीचे आदेश उपविभागीय अधिकारी मौसमी चौगुले यांनी दिले आहेत. या प्रकरणी रसूल आदम जमादार, राहणार शहापूर, यांनी तक्रार अर्ज दिला होता. त्यामध्ये एकाच नंबरच्या दोन फेरफार अनोंदीनुसार दोन हजार दहा रोजी नोंद घातली आहे. मात्र सहीखाली मंडल अधिकाऱ्याचा शिक्का नाही, तसेच शासनाच्या नियमांची पायमल्ली झाल्याचे अर्जात नमूद केले होते. त्यानुसार त्याच्या चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. तारदाळ येथील जुना गट क्रमांक आठशे चौतीस व नवीन गट क्रमांक सहाशे चौतीस मध्ये डायरी क्रमांक एकोणीस पाचशे बावन्न ने जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित हुपरीच्या कर्जबोजाची फेरफार नोंद आहे. या क्रमांकाच्या डायरीस एकोणीस पाचशे बावन्न अ ने पुन्हा अण्णासो बापू सुतार यांच्याकडून दस्त क्रमांक पंचवीस पंचवीस ऑब्लिक एकोणीस त्र्याऐंशी दिनांक एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशीच्या दस्ताने महेंद्र भगवानदास मुथा यांनी खरेदी केली. ही फेरफार नोंद सोळा ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी झालेली आहे. ही नोंद करताना कोणताही दंड भरून घेतला नाही. शिवाय शासनाच्या नियमांचे देखील पालन केलेले नाही. त्यानंतर सन दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस सालचे सात बारा उतारे पाहिले असता त्यामध्ये महेंद्र मुथा यांचे नाव आढळून येत नाही. एकोणीस पाचशे बावन्न अ च्या डायरीवरती गाव कामगार तलाठी यांची सही नाही. मंडल अधिकारी यांनी वर्दीतील अर्ज पाहिला, नोटीस रुजू, तक्रार नाही, नोंद प्रमाणे असा शेरा मारला आहे, परंतु त्यांचा शिक्का दिसून येत नाही. यामुळे या नोंदी शंकास्पद असून त्याच्या चौकशीची मागणी जमादार यांनी अर्जात केली होती. या प्रकरणी शासकीय नियमानुसार प्राधिकृत अधिकाऱ्यांनी चौकशी करून संबंधित नोंदी खऱ्या ठरवाव्यात की रद्द कराव्यात यावर लवकरच निर्णय अपेक्षित आहे. तक्रारदार जमादार यांनी ही कारवाई तातडीने करण्याची मागणी केली आहे.